नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता हे जे आपण व्हिडिओ बनवत आहोत हे पुणे फॉरेस्टसाठी लोडिंग करायचं आहे आपल्याला. आपण पुणे फॉरेस्टला बरीच झाडं तयार झाडं दिलेली आहेत. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे कदंबाचं नियोजन बघू शकतो आपण. 14-16 बॅग साईज येते आणि रोपाची उंची 7 ते 8 फूट येते. साधारण किंमत 350 रुपये असते. तर आपल्याकडं जंगलीमध्ये जर म्हटलं तर कदंबा, भावा, तामण, अर्जुन, करंज अशी झाडं मिळत असतात. ही जर रोपं म्हटलं तर ही जंगली झाडं असतात. जंगली झाडं म्हटलं तर आपण ह्या रोपांना शासकीय संस्था असतील, त्याचबरोबर पर्यावरणाशी पूरक असणाऱ्या संस्था असतील, ग्रामपंचायत असेल, त्यामध्ये अटल योजना असते, तर त्यांना ही जंगली झाडं लागत असतात. जंगली झाडं एकदा लावल्यानंतर ह्याला बघावं लागत नाही. आपल्याकडं जंगलीमध्ये जी झाडं मिळतात ती पुढीलप्रमाणे कदंबा, भावा, तामण, अर्जुन, बकुळ, कडुलिंब, स्पॅतोडिया. तर ही जे आता पुण्यासाठी लोडिंग करायचं आहे त्यासाठी त्याच्या आधी आपण असा व्हिडिओ बनवतो आहे. आता हा स्पॅतोडिया म्हणलं तर त्याची उंची 12 फुटापर्यंत येते आणि बॅगेचं वजन येतं साधारण 15 ते 20 किलो. तर हे आता असताना रोपं 3 वर्षाचे आहेत. आपल्याकडे अशी 3 वर्षे 2 वर्षे वयामध्ये वड, पिंपळ, त्याचबरोबर सर्व प्रकारची अशी जंगली रोपं मिळत असतात. आता आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत सर्व जंगली असतील, फळझाडं असतील, अशी सर्व झाडं तयार होत असतात. त्यामध्ये सुरू, महोगणी अशी सर्व झाडं, अशोक, खाया, बडचेरी अशी सर्व झाडं जंगलीमध्ये तयार होत असतात. आता हे जे पुणे फॉरेस्टला दिले आहेत ते आपण 3 वर्षाची रोपं 15 ते 20 किलोच्या बॅगमधील आणि उंची 7 ते 8 फूट असणारी झाडं हे अशी लोडिंगसाठी नियोजन चाललेलं आहे. बघू शकतो. आता कदंबा म्हटलं तर हे श्रीकृष्ण राधा यांचं प्रतीक आहे. ह्या झाडाखाली बसल्यामुळे याला थोडं धार्मिक महत्त्व पण आहे. त्याचबरोबर ह्या झाडाच्या सावलीखाली आपल्याला नॅचरल फील तयार होतं, थोडक्यात मेडिटेशन होतं. त्यासाठी ह्या झाडाचं आपण रोडच्या बाजूला आणि शांतता झाडाखाली बसल्यानंतर जाणवते. तर ही जी जंगली झाडं आहेत हे सर्व आता हा प्लॉट आज लोडिंगच्या तयारीने चाललेलं आहे नियोजन. वड आता हा 3 वर्षाचा वड असतो. त्याच्याच बाजूला आपला हा 2 वर्षाचा आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये.
करंज, पिंपळ, पेल्टाफोरम, सुरू. हा पूर्ण प्लॉट जो आहे 3 वर्ष आणि 2 वर्षे हा सर्व प्लॉट लोडिंग होणार आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. सिल्वर ओक असेल तर ही झाडं आपण ग्रामपंचायत त्याचबरोबर शासकीय ह्याच्यासाठी आपण देत असतो. अशा प्रकारची बर्ड चेरी ही सर्व झाडं. तर शेतकरी बंधू त्याचबरोबर अधिकारी वर्ग शासकीय ह्याच्यामध्ये जी झाडं लावली जातात ही जंगली झाडं लावली जातात. अशा प्रकारे जंगली झाडं म्हणले की एकदा त्याला पाणी घातलं, एकदा जगलं की त्या झाडाला खत पाणी घालावं लागत नाही. त्यामध्ये आपल्याला बकुळ, सिल्वर ओक, महोगणी असे ही आता ही सर्व 2 वर्षाची झाडं आहेत आणि पलीकडला प्लॉट हा 3 वर्षाचा आहे. बघू शकतो आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 2 ते 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं. याच ह्याच्यामध्ये आता आपल्याला ही 2 वर्षाची झाडं आहेत. हा वड बघितला आपण 3 वर्ष, आता 4 वर्षामध्ये पण आपल्याला झाडं आहेत ती जंगली झाडं, त्याचा पण आपण लाईव्ह बघूया. आज दिनांक 3/1/2024ला पुणे लोडिंग. आता हे आपली 4 वर्षाची जी झाडं आहेत हे तयार प्लांटेशन येतं, खोड पण मोठं येतं, बॅग पण 60 किलोची येते. सर्व अशी कैलासपती, टॅबो, आलवंडी अशी सर्व प्रकारची जंगली झाडं 60 किलोच्या बॅगमध्ये, बुंदा पण मोठा असतो त्याचा, बघू शकतो. असेच प्लॉट आहेत आणि पुढील प्लॉट आहे तो आपला 5 वर्षाचा आहे जंगली झाडांचा, तो पण आपल्याला बघता येईल. तिची बॅग आहे 100 किलोची. आता बघत आहोत आपण 60 किलोची 12 ते 15 फुटाची झाडं. आता ह्याच्या पुढील जो पार्ट आहे तो 100 किलोचा आहे. जंगलीमध्ये अशा आपल्याकडे तयार झाडं पण मिळतात. झाडाची उंची जर म्हणलं तर 15 ते 20 फुटापर्यंत येते. अशा प्रकारे 100 किलोच्या बॅगमधील आता हे तयार बकुळचं झाड आहे 100 किलोच्या बॅगमधील, एकदम डेव्हलप प्लांट येतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतो आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.